धन्यवाद रेडेकर सर. मी धन्यवाद यासाठी म्हणतोय की आतापर्यंत मुलं शिकत होती आणि पालक त्यांना शिकवत होते, परंतु शिकल्यानंतर काय मिळवायचे, काय प्राप्त करायचं आहे याचा मार्ग तुम्ही सुकर करून दाखवलात. कारण U P S C M P S C परीक्षा फक्त आम्हाला केव्हा माहिती पडला, जेव्हा आम्ही कॉर्पोरेट लेवलला जॉबमध्ये कुठल्या पोस्टमध्ये गेल्यानंतर तिथले सिनियरची मुलं कलेक्टर, I S अधिकारी वगैरे बनले, त्यानंतर काही बनतात कसे, तर U P S C M P S C परीक्षा ते फक्त वाचून कळत आहे. आणि आतापर्यंत जे विद्यार्थी वर्ग आहे किंवा पालक वर्ग त्यातल्या एक टक्के लोकांना माहिती असेल की M P S C U P S C परीक्षा किंवा ज्यात मी सांगितलं त्या पोस्ट आहेत, एक टक्के लोकांना माहिती असतं. परंतु आता जे समजावलं ना त्यातून बरेच सारे पालकांना आणि मुलांना समजलं की यासाठी आम्हाला पैशांची आवश्यकता नसते. कारण आतापर्यंत मुलांचं स्वप्न हेच होतं की आमचा मुलगा डॉक्टर व्हावा, आमचा मुलगा इंजिनियर व्हावा, म्हणजे कॉर्पोरेट लेवलचे पोस्ट आहेत यांचं स्वप्न पाहायचं, पण त्यासाठी आठ लाख, चार लाख, दहा लाख, चार चार वर्ष फुकट घालायचे, असा एवढा खर्च असल्यामुळे प्रत्येक पालकवर्ग विचार करायचा नाही, फक्त दहा दहावी बारावी शिकला की जॉब कुठेतरी बघायचा. परंतु तुम्ही एवढं एकदम चांगल्या भाषेत समजावलात की दहावी बारावी नंतर देखील तुम्ही प्रशासकीय नोकरीमध्ये चांगल्या पद्धतीने जॉब करू शकता. त्यासाठी कुठ-, कुठल्याही पैशाची आवश्यकता नसते, तर फक्त मेहनत लागते. हे चांगल्या पद्धतीने समजावं. मी एकदा धन्यवाद बोलतो. फक्त एक गोष्ट सांगा की मुलांना स्पर्धा परीक्षा काय असते याचा फक्त थोडक्यात विश्लेषण सांगा, कारण त्यांनी स्पर्धा परीक्षेसाठी जी जाड पुस्तक पाहिले असतात तिथे पाहून त्यांना भीती वाटते त्याच्यामध्ये कोणता अभ्यास असतो. मी देखील अजून पाहिला नाही, पण फक्त ऐकून माहिती आहे की त्याच्यामध्ये साधारणतः तुम्ही जे प्रश्न सांगितलेत त्या लेवलचे प्रश्न असतात असा माझा अंदाज आहे. परंतु तो दोन मिनिटं मी सांगतो, दोन मिनिटं तुम्ही सांगा की स्पर्धा परीक्षामध्ये कुठल्या पद्धतीचे परी-, ते, अ, माहिती असते, जेणेकरून मला समजेल त्यातून पुढचा मार्ग आणखी चांगला मिळेल. पुन्हा एकदा मी धन्यवाद मानतो आणि तुमच्या असे उपक्रम नेहमीच होत राहावं असं मी अपेक्षा करतो. धन्यवाद.